त्याप्रमाणे त्या जिल्ह्याचा विकास होत असतो. आज राज्यामध्ये अनेक शहरं किंवा जिल्हे असं ज्वलंत उदाहरण आहे की लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने एकत्रितपणे काम केल्यानंतर किंवा सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी चांगल्या कामाला पाठिंबा दिल्यानंतर संपूर्ण शहराचा आणि जिल्ह्याचा विकास झालेला आहे. हे तुम्हालाही कल्पना आहे. काल काही पत्रकार मित्रांनी मला बारामतीचंच उदाहरण दिलं होतं, ते वस्तुस्थिती आहे. आजही आम्ही बसलेले सगळे लोकप्रतिनिधी हे धाराशिव जिल्ह्याचा विकास कसा करता येईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. ही माझी पहिली डीपीसीची बैठक आहे, परंतु ह्यापूर्वी सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या आपल्या मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी भरीव काम केलेलं आहे, त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं पहिल्यांदाच आपण प्रेझेंटेशनही जे बघितलं ते अतिशय चांगलं. मी राणादादांचं सुद्धा प्रामुख्याने अभिनंदन करतो, कारण मला आश्चर्याचा धक्का बसला की ह्या तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास होत असताना जी काही जुनी स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर सुद्धा भले मोबदला किती दिला, पाच पटीने जरी दिला असेल, चार पटीने जरी दिला असेल, तरी तो मोबदला घेऊन लोक घरं किंवा त्यांची दुकानं खाली करून घेतात, ते माझ्या दृष्टीने विशेष आणि त्याच्यासाठी जवळजवळ पाचशे कोटी रुपयाची तरतुदी केलेली आहे. त्यामुळे हा विकास चांगल्या प्रकारे होईल आणि भविष्यामध्ये तुमच्याही काही जर त्या सूचना असतील तर त्या सूचनांचा अंतर्भाव करून आपण भविष्यामध्ये तुळजापूर देवस्थानचा विकास करणार आहोत. मी कालही तुम्हाला म्हणालो की माझी कुलदेवता आणि गेल्या अनेक वर्षापासून आमची परंपरा आहे. आमचं पूर्ण कुटुंब देवीच्या आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक शुभ कार्यासाठी आम्ही या ठिकाणी येत असतो आणि आज त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मला मिळालं ही माझ्या दृष्टीनं फार मोठी गोष्ट आहे. आज डीपीसीच्या बैठकीमध्ये काही योजनांची घोषणा करणं गरजेचं आहे, कारण शेवटी घोषणा करून होत नाही तर ते प्रात्यक्षिक जे आहे ते करणं पण गरजेचं आहे. मी फक्त दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ह्या एक वर्षामध्ये किंवा ह्या एक वर्षाच्या या पुढल्या तीन ते चार महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या काही योजनांची अंमलबजावणी आम्ही योग्य प्रकारे करणार आहोत त्याची माहिती आपल्याला देतोय. प्रामुख्याने पाच मी आज घोषणा करतो. त्यातील जिल्ह्यातील सर्व ग्रामीण व शहरी भागातील अंगणवाडीसह शंभर टक्के स्वतःची इमारत बांधणे ही पहिली योजना. दुसरी योजना, जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये मुला मुलींसाठी स्वच्छ
सर सर थोडं थोडं सावकाश, थोडं सावकाश.
पहिली पहिली योजना सर, ती नीट आवाज नीट आला नाही.
जिल्ह्यातील सर्व ग्रामीण व शहरी भागातील अंगणवाडीसाठी शंभर टक्के स्वतःची इमारत शाळांच्या आवारात बांधणे. जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये मुला मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधणे.
महावितरण पॉवर ऑन व्हील म्हणजे जे मोबाईल ट्रान्सफॉर्मर आहेत, शेतकऱ्यांचा अचानक रोहित्र नादुरुस्ती झाल्यानंतर पर्यायी नवीन रोहित्र उपलब्ध होईपर्यंत त्या ठिकाणी पॉवर ऑन व्हीलच्या सहाय्याने विद्युत पुरवठा चालू करण्यात येतो. त्यामुळे पिकांचे नुकसान होत नाही. अत्यावश्यक ठिकाणी जसे शासकीय रुग्णालय येथील पॉवर ऑन व्हीलच्या सहाय्याने विद्युत पुरवठा चालू करण्यात येतो. उच्च दाब वाहिनीच्या जवळ कुठेही स्थापित करण्यात येतो. अशा प्रकारची महावितरणची पॉवर ऑन व्हील योजना आम्ही चालू करतोय. त्याचबरोबर
सर, थोडं सावकाश बोला.
त्याचबरोबर धाराशिव शहर, तुळजापूर शहर, उमरगा शहर या ठिकाणी गुन्हेगारी व सुरक्षेच्या कारणास्तव सीसीटीव्ही बसवणे ह्या तीन शहरांचा आम्ही समावेश केलेला आहे. धाराशिव शहर, तुळजापूर शहर, उमरगा शहर. परंतु हळूहळू डीपीसी मध्ये जी तरतूद होईल त्याप्रमाणे पूर्ण धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व शहरी भागांना आम्ही सीसीटीव्हीच्या सहाय्याने पोलिसांना सहकार्य होईल अशी भूमिका आम्ही घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाना पाटील सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून त्यासाठी पाठपुरावा करतायत आणि प्रयत्न करतायत आणि तशी इमारतही आई भवानीच्या परिसरामध्ये म्हणजे तुळजापूर क्षेत्र या ठिकाणी एक इमारत आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये आणि आमचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या मतदारसंघामध्ये तीन हॉस्पिटल चालू केले गेल्या वर्षभरामध्ये. जे शिंदे साहेबांच्या मतदारसंघात चालू केले त्यांच्या मातोश्रीच्या नावानं स्वर्गीय गंगूबाई शिंदे कॅशलेस हॉस्पिटल आणि त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये मीरा भाईंदर महापालिका हद्दीमध्ये दहिसर टोल नाक्यावर आणि ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये नळपाडा येथे एकशे बावीस बेडचं हॉस्पिटल, म्हणजे मीरा भाईंदरला आहे ते शंभर बेडचं आहे आणि ठाण्यामध्ये आहे ते एकशे बावीस बेडचं आहे. अशा प्रकारचे तीन हॉस्पिटल आम्ही चालू केले. हे हॉस्पिटल जे आहे ते राज्य शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या अंतर्गत चालू केलेले आहे. ह्या सेवेमध्ये सर्वसामान्य रुग्णांना किंवा त्यांच्या नातेवाईकांकडे पिवळं ration card, orange ration card आणि पांढरं रेशन कार्ड म्हणजे तीनही रेशन कार्ड, पूर्वी तर फक्त दोनच होते, पिवळं आणि शेंद्री, परंतु त्यानंतर आम्ही प्रयत्न केला आणि पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड आहे ते सुद्धा त्याचा सुद्धा अंतर्भाव केल्यामुळे या तीनही रेशन कार्ड धारकांना पाच लाख पर्यंतचा जो त्यांचा इलाज असतो किंवा पाच लाख पर्यंतची त्यांची शस्त्रक्रिया असू द्या, त्यामध्ये कॅन्सर असू द्या किंवा हार्ट सर्जरी असू द्या किंवा ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटची कुठली सर्जरी असू द्या, पाच लाख पर्यंतचा इलाज तर मोफत होतो, परंतु त्या इलाजासाठी तुम्हाला जी काही औषधं लागतात ती औषधं सुद्धा त्यामध्ये समाविष्ट केलेली आहे. मी कालच आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी आणि आरोग्यमंत्री आमचे जे नवनिर्वाचित झालेले आहेत आंबेडकर यांच्याशी चर्चा केली आणि या आमच्या राज्य शासनाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून मी आज घोषणा करतो की तुळजापूर येथे एकशे पन्नास बेडचं अद्ययावत असं कॅशलेस हॉस्पिटल तेही ह्याच वर्षी आम्ही चालू करतोय, जे कॅशलेस हॉस्पिटल फाईव्ह स्टार दर्जाचं असेल, म्हणजे शासकीय रुग्णालय ज्या पद्धतीची तुमची धारणा आहे तशा पद्धतीचे नसेल. जर तुमच्यापैकी काही पत्रकार मित्रांनी आमच्या ठाण्यातील किंवा मीरा भाईंदरमधील ही हॉस्पिटल जर बघायला आलात तर फाईव्ह स्टार हॉस्पिटल सुद्धा अतिशय त्यापुढे फिके पडतील अशा प्रकारचं ते रुग्णालय असेल आणि त्याचं काम ताबडतोब म्हणजे आम्ही ह्या तीन ते चार महिन्यामध्ये चालू करतोय. प्रामुख्यानं आई भवानी तुळजा भवानीच्या नावाने त्या हॉस्पिटलचं नाव नाव असेल आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आमचे जिल्हाधिकारी आहेत त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूर तुळजापूर क्षेत्र याची जी ट्रस्टची जी निधी आहे त्या निधीचा वीस कोटी रुपयाचा वापर या हॉस्पिटलसाठी करण्यात येईल. हॉस्पिटल हे आम्ही तुळजापूर क्षेत्र आमच्या जी काही ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून फक्त मेडिकल इक्विपमेंट आणि इतर सामग्री जी लागते त्या ठिकाणी होणार आहे आणि स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून राज्य शासनाच्या महात्मा फुले आरोग्य सेवेच्या संबंधित ट्रस्टला हे काम हॉस्पिटल चालवायला देऊन रुग्णांना पाच लाखांपर्यंतचा मोफत इलाज कसा लवकरात लवकर होईल तशी आम्ही दक्षता घेतो. ह्या पाच महत्वाच्या सूचना आहेत. आमच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यासाठी भरपूर पाठपुरावा केला, परंतु राज्य शासनाच्या काही योजना असतात. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब असताना हो त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल तर स्थानिक आमदारांनी तशी सूचना केली होती आणि त्यानुसार तशा प्रकारचं एक अद्ययावत इस्पितळ आम्ही ह्याच वर्षी म्हणजे पुढील सात ते आठ महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण करून आम्ही ह्या धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांच्या सेवेला देणार आहोत. या पाच सूचनांची अंमलबजावणी ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना करावी असे मी त्यांना आदेश दिलेले आहेत आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला लगेच सुरुवात होईल. मी जे बोलतो ते करतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे ज्या ज्या काही घोषणा फक्त कागदावर न राहून त्या प्रत्यक्षात कशा लवकरात लवकर उतरवल्या जातील यासाठी मी स्वतः पाठपुरावा करेन आणि त्याची त्याचा अनुभव तुम्हाला पुढल्या काही महिन्यामध्ये झालेला दिसेल.
काय झालं सर, आपल्याकडं अ, अ, म्हणजे मेडिकल कॉलेजेसला दोन डिपार्टमेंटची जागा आहे. एक आहे आपलं पहिलं अ, म्हणजे I T आहे आणि त्याला त्याच्याबरोबर थ्री डिपार्टमेंट आहे. त्यामध्ये जागा आपण हँडओव्हर केली. आता ॲक्च्युअली इथं जी एम सी असल्यामुळे त्यांच्यात पीडब्ल्यू डी वाले आहेत का? आहेत ना? काय त्याचा स्टेटस काय सध्या तुमच्या ह्याचा?
एच पी सीची बैठक होईल चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामध्ये हा विषय ठेवला जाईल. एकदा ती प्रक्रिया झाल्यानंतर पुढचं मग टेंडरिंग वगैरे होईल. आता हाय पॉवर कमिटीकडे तो प्रस्ताव सादर केलेला आहे, ते पेंडिंग आहे. येणाऱ्या आठवड्यात वगैरे होईल क्लिअर.
तयार आहे.
एक आपले एकशे
महात्मा फुले जन आरोग्य सेवेशी संबंधित काही चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, त्या ट्रस्ट ह्या हे हॉस्पिटल चालवत आहेत. आमच्याकडे काही चॅरिटेबल ट्रस्टनी अतिशय चांगल्या प्रकारे दोन दोन वर्षापासून चालू केलेले आहेत आणि खूप अद्ययावत आहेत. त्यामुळे त्या ट्रस्टला सुद्धा आम्ही विचारणा काल केलेली आहे. त्या ट्रस्टनी सगळे पाहणी करून आम्ही आमचा अभिप्राय कळवतो म्हणून सांगितले, पण आम्ही त्यांना विनंती करून ते कळवू. आम्ही करतोय. मार्च अजून गेलेलं नाही, त्या पद्धतीने आता चर्चा ही होतात की नाही माहिती नाही, पण या विषयावर चर्चा पण झाली.
आपण काय केलं होतं की ह्याच्यावर आम्ही मागच्या वर्षी एक म्हणजे एक वर्षभरापूर्वी आपण एक टेंडर केलं होतं पीडब्ल्यू डी मार्फत आणि मेन मेन मंदिर जे आहे ते आपले मुंबईला कन्सल्टंट होते आणि हे बाहेरचा जो आराखडा एक दीडशे कोटीचा त्यासाठी आपण पीडब्ल्यू डी मार्फत नियोजन प्रक्रिया राबवून ऍटलीस्ट प्रोग्राम ट्रस्ट आणि पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट असं एकत्र येऊन आम्ही कन्सल्टंट अपॉइंट केलेले आहे, ते त्यांच्या मार्फत झालेले आहे. ते की आपल्याला हे आपला जो आराखड्याला मुदत मिळते ते तात्विक असते. ह्याच्यात जे फायनल जे एस्टिमेट्स असतात त्याला जसं त्यांनी सांगितले आपले जे राम सुतार म्हणून जे फेमस जे मूर्तीचं काम करतात त्यांच्या मार्फत फायनल आणि परत त्यात आपल्याकडं कुठलं डिपार्टमेंट असते ते म्हणजे आपल्याला जे मूर्ती असते ना मूर्ती डिपार्टमेंट करण्यासाठी एक जे सेपरेट संचालनालय आहे त्यांची परमिशन घेऊनच आपण करू.
हा हा शेतकरी आत्महत्याचं पण प्रमाण जास्त होतं, ते टा त्याला आवर घालण्यासाठी शेवगा लागवडीचा प्रकल्प हाती घेतला गेला, परंतु त्यामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणून ते पुढे योजना थांबली. तर या संदर्भात
माईक माईक
हा हा जिल्हा आवर्षणग्रस्त आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात होते. त्याला आवर घालण्यासाठी शेवगा लागवडीचा प्रकल्प हाती घेतला, परंतु त्यामध्ये भ्रष्टाचार झाला या नावाखाली ती योजना सध्या ठप्प आहे. शेतकऱ्यांना अल्प पाण्यावरती उत्पादन घेण्यासाठी ती योजना पूर्व पूर्ववत सुरू होईल का?
नवीन नवीन शेवगा लागवडीचं काय
सर, ई जी एस मधले जी स्कीम आहे आणि ते मागे मला वाटतं तीन चार वर्षापूर्वी त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची तक्रार होती आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यानंतर आता आताही बंद आहे का?
नाही नाही आता फक्त त्याच्यामध्ये काय फरक काय जे फक्त त्यांनी काय केलं, जे लोक त्यांनी डबल व्हेरीफाय केलं फक्त त्यातला जो भूषण विकास निधी आहे तो प्रलंबित आहे.
आता चालू झालं. मागच्या जे आहेत त्यांच्याच प्रॉब्लेम. त्यांच्या
फक्त त्याच्यामध्ये फक्त कोणाचे मजूर बंद असतील
की त्याच्यामध्ये तीन वर्ष सर, त्याच्यामध्ये तीन वर्ष अद्ययावत होऊन गेले आणि म्हणून बरेच त्याच्यावर तक्रार आहे. त्यांना एक्सटेन्शन देण्याची प्रस्ताव मी शासनाकडे सादर करू.
सर, प्रश्न मंत्री महोदय, मंत्री महोदय,
माईक समोर घ्या.
मंत्री महोदयांना प्रश्न आहे. सध्या ग्रामपंचायतच्या स्तरावर जे काय जन्ममृत्यूचे दाखले वगैरे मिळत होते तर ते आता बंद केलेत. मंत्रिमंडळ स्तरावर त्याचा निर्णय घेण्याची प्रक्रिया सोपवली आहे. तर या संदर्भात लवकरात लवकर प्रक्रिया मार्गी लागावी.
नक्कीच ज्या काही जिल्ह्याच्या दृष्टिकोनातनं आणि राज्याच्या दृष्टिकोनातनं आवश्यक ज्या गोष्टी आहेत ते करणं हे आम्ही महायुती सरकारचं कर्तव्य आणि आम्ही हॅलो.
विनंती आहे की एम आर I machine जे आहे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठंच नाही, तर आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला जसं सोलापूरमध्ये पण जिल्हा नियोजन समितीमधनं निधी देऊन आपण एम आर I machine बसवलं होतं, तर तसं एम आर I machine जर आपल्या इथं बसवलं तर किमान सोयीतरी होईल, कारण एम आर आयला करायला लोकांना बाहेर सोलापूरला जावं लागतं आणि त्याचा खर्च पण खूप जास्त.
सोनोग्राफी मशीन पण बंद आहे.
नाही, आपण काय करूया, एम आर I machine जर नसेल तर आपण हे आता नवीन हॉस्पिटल म्हणजे त्यामध्ये एम आर आयची प्रोव्हिजन नसते. म्हणजे महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या माध्यमातून जी योजना आहे पाच लाखापर्यंत जर ते नॅशनल हॉस्पिटल जे आहे त्यात एम आर I नसतो, पण त्या योजनेमध्ये एम आर I नसेल, परंतु आपण एक प्रत्यक्ष आपल्याकडे हा ठीक आहे, मग एम आर आयची व्यवस्था आपण त्याकडे करू.
मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज आपलं मेडिकल कॉलेज आहे करा साहेब.
ओके, करून टाकू, करून टाकू, देऊन टाकू तिकडे.
Sir, S T S T महामंडळाच्या कर्मचाऱ्या सर
जिल्हाधिकारी साहेब, सोलापूरला एक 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 सोलापूरला.
च्या कर्मचाऱ्या ज्या क्वार्टर आहेत त्या क्वार्टर खाली करण्याची नोटीस दिली आणि त्यातले बरेच कर्मचाऱ्यांची मुले आता दहावी बारावीला आहेत, त्यांना खोल्या देखील शहरामध्ये मिळत नाहीत, तर त्यांना एक मुदतवाढ देण्यात यावी.
परिषदेमध्ये तुम्ही विनंती म्हणजे तुमचा अर्ज वगैरे दिला असेल तर
नाही नाही सर सर आपल्या बस आपल्या बस स्थानक आप.
हा प्रश्न नाही, हा अर्ज येतोय परिवहन.